सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. काल सायंकाळी तुमच्यापर्यंत एक व्हिडिओ पोस्ट केलेला होता, ज्याच्यामध्ये जे की वयाचा विषय होता, म्हणजे सर्व कास्ट असेल, सर्व समांतर आरक्षण असेल, सर्व कंपीकृत आरक्षण असेल, अशा पद्धतीने एकंदरीत कास्टनुसार प्रत्येक मुलग्याचा, प्रत्येक मुलगीचा तुमचं जे काही कमाल आणि किमान वयोमर्यादा आहे ते पूर्णपणे तुमच्यापर्यंत सांगितलेले आहे. म्हणजे किती ते किती वर्षापर्यंतची मुलं मुली किंवा स्त्री पुरुष या पोलीस भरतीचा चान्स घेऊ शकतात, त्याचं संपूर्ण विश्लेषण तुम्हाला कालच्या सायंकाळच्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. तर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसाल तर ह्या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आताचा खूप महत्त्वाचा विषय ते झालं कालचं की कोण कोण किती वर्षापर्यंत पोलीस भरती देऊ शकतात, जी अपकमिंग आहे दहा हजार पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठी. तो अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाचा विषय की नंतर महत्वाचं की वय झालं तर मग आता की शैक्षणिक अर्हता म्हणजेच एज्युकेशन क्वालिफिकेशन किती वर्ष पाहिजे किंवा किती पाहिजे ह्याचं सगळं इन्फॉर्मेशन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे स्टेप बाय स्टेप ह्या पाच ते सहा दिवसामध्ये पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे जे काही क्रायटेरिया असतील, जेणेकरून तुम्ही कोणकोणत्या पदासाठी क्वालिफाय होऊ शकताय किंवा काय, हे सगळं सगळं पूर्ण महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश नियम दोन हजार अकरा नुसार सगळीच्या सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून, या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे. सो पुढचे एक आठवडाभर खूप महत्त्वाचा दिवस असणार आहे. सो ज्यांना ज्यांना इन्फॉर्मेशन फ्री ऑफ कॉस्ट पाहिजे असेल त्यांनी पहिला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, तरच तुम्हाला हे नोटिफिकेशन येईल आणि तुमच्यापर्यंत सगळी इन्फॉर्मेशन अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जाईल. सगळे जे काही परिपत्रक किंवा सगळे जे काही जे आर आहेत किंवा पेजेस आहेत सगळे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा आपण टाकतोय. त्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. त्यासाठी पहिला टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचा आहे. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचा आहे. सगळ्यात महत्त्वाची एक अनाउन्समेंट करतोय की आजपासून आपली ऑनलाईन फिजिकल बॅच ही सुरू होते. सो महाराष्ट्रातनं भरपूर विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलाय, त्या सर्व मुला मुलींना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा देतोय. पुढचे चार महिने, ह्या चार महिन्यामध्ये जेवढं सांगतोय तेवढं कोणत्याही पद्धतीने आळस न करता तुम्हाला काम करायचं की जेवढं देतोय शेड्यूल ते सगळं पूर्ण करायचं. बघा चार महिन्यामध्ये तुम्ही चाळीस बेचाळीस प्लस चव्वेचाळीस प्लस पर्यंत तुम्ही जाणार म्हणजे जाणार. पहिला तुमचं वेट लॉस असेल किंवा हाईटचा इश्यू असतील किंवा स्टेपिंगचा इश्यू असेल किंवा बॉडी वेट शिफ्टिंगचा इश्यू असेल, स्टेपिंगचा विषय असेल किंवा हँड मुवमेंटचा असेल किंवा बॉडी पोस्चरचा असेल किंवा जे काही असेल जे काय असेल ते सगळं सगळं डॉक्युमेंट सकट आहारपासून सगळं सगळं तुमच्यापर्यंत अगदी एकाच फी एकाच फीमध्ये तुम्हाला तीन पदासाठी फिजिकलचे जे काही ट्रेनिंग असणार ते दिलं जाणार आहे. सो अजूनही ज्यांना ऍडमिशन करायचं असेल, आज शेवटचा दिवस आहे. आज दुपारपर्यंत सगळ्या सूचना तुमच्यापर्यंत येतील, त्या ग्रुपमध्ये तुम्हाला ऍड केलं जाईल. फॉर्म भरून घ्या पटापटा. या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतो त्याच्यावरती पटकन मेसेज करायचा, जेणेकरून तुम्हाला ती इन्फॉर्मेशन मिळत जाईल आणि लवकर लवकर तुम्ही यशावरती स्वार व्हायला लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं खूप महत्त्वाचा विषय म्हणजे महाराष्ट्रामध्ये आपली गाजलेली पीडीएफ जी आहे साडेचार हजार क्वेश्चन जे आहेत तीनशे चव्वेचाळीस प्लस पेजेस आहेत. एकाच फीमध्ये तुम्हाला एक ॲट अ टाइम एकच टाइममध्ये तुम्हाला सगळी पीडीएफ दिली जाते आणि त्यामध्ये तुम्हाला एकच टाइम घ्यायचा, परत कोणत्याही पद्धतीनं नवीन किंवा जुनी काही घेत बसणार नाही किंवा त्याची लाईफ संपणार नाहीये. एकाच फीमध्ये तुम्हाला साडेचार हजार जे काही क्वेश्चन संच आहे ते तुमच्यापर्यंत आपण पोहोच करतोय. त्याच्यामध्ये अतिशय महत्वाचं म्हणजे पोलीस भरती असू दे, वनरक्षक भरती असू दे, त्याचप्रमाणे दारूबंदी पोलीस असू दे, तलाठी असू दे, आरोग्य असू दे, सगळ्या भरतीसाठी किमान आठ दहा पंधरा असे क्वेश्चन येणार शंभर टक्के, ह्यात काही शंका नाही. पाठीमागच्या भरतीमध्ये जवळजवळ त्रेपन्न क्वेश्चन आलेले होते. ज्यांना ज्यांना ही पीडीएफ हवी असेल त्यांनी सुद्धा ह्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिला त्याच्यावरती पटकन मेसेज करा पीडीएफ मिळण्याबाबत. बस तुम्हाला आपली टीम आहे ती मदत करेल, लक्षात ठेवायचं. सो येऊयात आपण महत्वाच्या विषयावरती की जे की महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश नियम आहे त्यांच्या नियमानुसार दोन अकरानुसार तरतुदी वगैरे आहेत भरपूर, पहिली तरतूद, दुसरी तरतूद, तिसरी तरतूद किंवा सुधारणा वगैरे, त्याच्यानुसार जे अपडेटेड तुमचे जे काही गोष्टी असतील, शैक्षणिक अर्हता म्हणजे कमीत कमी <laughs> सातवी पास असलेले सुद्धा भरती देऊ शकतात, पण त्याच्यासाठी नियम वेगळे आहेत, ते कुठल्या भागातले त्यांच्यासाठी दहावी पास बारावी पास अशा पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण सुरुवातीला एक सांगतोय की ज्यांना ज्यांना एज्युकेशन पॉज आहे दहावीवरती बारावीवरती ज्यांनी एज्युकेशन पॉज केले त्यांना विनंती करतोय की तुम्ही पुढे ऍडमिशन घ्या, कमीत कमी आर्ट्सला तरी ऍडमिशन घ्या, कारण की इथून पुढं सगळं बारावी बेसवरती किंमत कमीत कमी आणि त्यातनंतर मग जास्त तुम्हाला पाहिजे असेल वर्ग दोन तर तुम्हाला डायरेक्टली ग्रॅज्युएशन पाहिजे म्हणजे पाहिजे. त्यामुळे एक गुरु म्हणून सांगतोय की तुम्हाला कोणत्याही पद्धतीनं एज्युकेशन पॉज झाला असेल किंवा थांबवला असाल तर पटकन नवीन शैक्षणिक वर्ष चालू झालेलं आहे तिथे जाऊन तुम्ही ऍडमिशन घ्या, जेणेकरून पुढे तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. कारण पुढच्या तीन चार वर्षामध्ये ज्यांच्याकडे ग्रॅज्युएशन आहे त्यांना सुद्धा चांगली संधी आहे, लक्षात ठेवायचं. कमीत कमी बारावी बेस तुमचा पाहिजे म्हणजे पाहिजे. याच्या आधी दहावीवरती पोलीस भरती होती पण आता तसं नाहीये, ते कॅन्सल करून बारावीवरती तुम्हाला पोलीस भरती देता येते. इन फ्युचरमध्ये हेच वाढवून ग्रॅज्युएशन केलं तर मग बारावी जे झाले ते मग आंदोलन करणार, त्रास करून घेणार, मग दोन तीन वर्ष वय वाढा म्हणणार, हे करा ते करा, या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे एज्युकेशन पॉज ज्यांनी केले त्यांनी पटकन जाऊन तुम्ही एज्युकेशन घ्यायचं. तर बघा पाच पॉईंट चार जो आहे त्याच्यामध्ये आपण बघतोय की शैक्षणिक अर्हता दिलेली आहे, प्रॉपर सगळी इन्फॉर्मेशन देतोय. जवळजवळ चार मुद्दे आहेत, चारच पॉईंट आहेत, हे चार पॉईंट तुमच्यापर्यंत विश्लेषण करतोय, व्हिडिओ शेवटून बघायचा, लक्षात ठेवायचं. पहिला विषय सगळ्यात महत्वाचा की जे सर्वसामान्य आहेत, ते रेग्युलर सर्वसाधारण जे मुलं मुली आहेत त्यांच्यासाठी हा पहिला नियम आहे. बघा काय सांगितलं बघा, महाराष्ट्र माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळे अधिनियम एकोणीसशे पासष्ट अन्वये प्रस्थापित केलेल्या विभागीय महामंडळाकडून घेण्यात येणारी उच्च माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता बारावी किंवा शासनाने या परीक्षेस समकक्ष म्हणून घोषित केलेल्या परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. म्हणजे सर्वसाधारणसाठी अतिशय महत्वाचा विषय की तुमच्याकडे कमीत कमी बारावी पास आणि त्याच्या समान समकक्ष पॅरलल जे एज्युकेशन आहे जी शिक्षण विभागाने त्याला मंजुरी दिलेली आहे असेच फक्त काही कोर्सेस आहेत जे टेन प्लस टू वगैरे होतात किंवा टेन प्लस थ्री इयर्सचे काही कोर्सेस होतात, डिप्लोमा लेवल असेल, त्याचप्रमाणे I T I level असेल किंवा इतर ह्याच्यामध्ये असेल, ज्यांना शैक्षणिक महामंडळाने किंवा शैक्षणिक मंडळाने ज्याला परमिशन दिलेले आहे. असेच काही कोर्सेस आहेत, त्याला फक्त पोलीस भरती देता येते. पुढे सगळी इन्फॉर्मेशन इन डिटेल्स देतोय, पण जे सर्वसाधारण आहे त्यांच्यासाठी सांगतोय की तुम्हाला जर तुमच्याकडे बारावी असेल तर तरच तुम्ही पोलीस भरती देऊ शकता, लक्षात ठेवायचं. बारावी अपियर आहे मी देऊ शकतो का, तर नाही चालणार. तुमचा रिझल्ट असणं गरजेचं आहे. फॉर्म भरताना तुमच्याकडे तुमच्या हातात रिझल्ट असणं गरजेचं आहे. तुमचं प्रमाणपत्र, मार्कलिस्ट वगैरे काय असेल ते तुमच्या हातामध्ये असणं गरजेचं आहे, तर आणि तरच तुम्ही पोलीस भरती देऊ शकताय. अपियर चालत नाही, पहिलाच क्लिअर टाकतोय करून, नाही तर मला माहित नव्हतं, मी भरलं अकरावी लेवलला, त्यावेळी असं वाटलं आणि मी क्वालिफाय झालो तर तुम्ही डिस्क्वालिफाय होणार, आताच सांगतोय. तुमच्याकडे बारावीचं बोर्ड सर्टिफिकेट वगैरे सगळं पाहिजे, आता सांगतोय. त्यासोबत महत्वाचं म्हणजे बघा, राष्ट्रीय मुक्त विद्यापीठ नवी दिल्ली यांची सिनियर सेकंडरी स्कूल परीक्षा तसेच सीबीएसई बारावी परीक्षा या दोन्ही परीक्षा या राज्य महामंडळ महामंडळातर्फे घेण्यात येणाऱ्या बारावी इयत्तेच्या परीक्षेशी समकक्ष आहेत म्हणून सांगितलेले आहेत. या दोन जे आहेत ते परत सांगतोय. राष्ट्रीय मुक्त विद्यालय नवी दिल्ली यांची सिनियर सेकंडरी स्कूल परीक्षा तसेच सीबीएसई बारावी परीक्षा या दोन्ही परीक्षा या राज्य मंडळातर्फे घेण्यात येणारी बारावी इयत्तेच्या परीक्षेशी समकक्ष आहेत म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. दुसरा मुद्दा, बारावी इयत्तेच्या परीक्षेशी समकक्षाबाबतचे गृह विभाग शासन क्रमांक जे की आर सी टी फाईल आहेत झिरो तीन झिरो फाईव्ह अशा पद्धतीने दिनांक एकोणतीस सहा दोन हजार पाच व त्यानंतर वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन निर्णयानुसार असा एक निर्णय आहे, लक्षात ठेवा. त्याचा जाऊन तुम्ही सर्च करू शकताय, आपल्या गुगलवरती सुद्धा तुम्ही सर्च करू शकताय. त्यासाठी तुम्हाला हे परिपत्रक जे आहे किंवा हे जे पूर्ण पेज आहे हा स्क्रीनशॉट तुमच्यापर्यंत पाठवतोय, तुम्ही जाऊन तिथं सर्च करून तुम्ही वैयक्तिक माहिती घेऊ शकताय. हा झाला पहिला मुद्दा जे सर्वसाधारण मुलांसाठी होता, कमीत कमी बारावी पास पाहिजे. ओके, दुसरा मुद्दा आता समकक्षाबाबत म्हणजे काय, आता त्याच्यासोबत जसं मगाशी म्हणलो की पॅरलल एज्युकेशन खूप महत्वाचं आहे. जे रेग्युलर मुलं बारावी पास झाले त्यांच्यासाठी तर पोलीस भरती देता येऊ शकते, पण बारावी समान काही कोर्सेस आहेत त्यांना सुद्धा यांनी संधी दिलेली आहे, ते कोणकोणते, त्यानंतर आर्मीवाल्यांना किती आणि त्यानंतर सातवी पास वरती सुद्धा पोलीस भरती देता येते, ती कुणासाठी, ही पूर्ण इन्फॉर्मेशन आपण कंटिन्यू करणार आहोत. त्या समकक्षाबाबत ए पहिला मुद्दा आहे बघा, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिक विद्यापीठाची पूर्व परीक्षा उत्तीर्ण होऊन प्रथम वर्ष उत्तीर्ण झालेला वा यशवंतराव मुक्त विद्यापीठातून पदवी धारण केलेला उमेदवार. बघा वायसीएम जे खूप महत्वाचं आहे, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ याच्याकडे सुद्धा तुमच्याकडे जर डिग्री वगैरे असेल तरी सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकताय. आता खूप सारे प्रश्न पडतात नंतर, आता जे मी सांगतोय की कोणी वायसीएम मध्ये डिग्री वगैरे केली असेल तर तुम्ही पोलीस भरती देऊ शकताय, तुम्ही काय टेन्शन घ्यायची काही गरज नाही, लक्षात ठेवायचं. नंतर फॉर्म भरल्यानंतर टेन्शन घेणार, मग काय होणार काय होणार असंच मग ते एक दोन महिने जातात आणि फिजिकलला तीस आणि बत्तीस मार्क पडतात आणि बाहेर पडतात. त्यापेक्षा आत्ताच व्हिडिओ सांगतोय, आत्ताच जागेवर आणि आत्ताच तयारी करा, पुढचे चार पाच महिने तुमच्याकडे. दुसरा मुद्दा आहे विद्यापीठे मान्य विद्यापीठे ऐच्छिक मान्य शैक्षणिक संस्था यांनी प्रदान केलेल्या पदविका समकक्षाबाबत याचं सुद्धा परिपत्रक आहे बघा. तर महाराष्ट्र शासन उच्च व तंत्र शिक्षण विभाग यांच्याकडील क्रमांक जे काही आहे दहा नव्याण्णव ऑब्लिक जे काय आहे दिनांक चौदा सहा एकोणीसशे नव्याण्णव व अतिशय पुढचा विषय की अठ्ठावीस दोन दोन हजार सातचं जे काही परिपत्रक आहे त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही सर्च करून बघू शकताय की पूर्ण जे आर एस येणार आणि ते तुम्ही रिडिंग करून तुम्ही करू शकता, लक्षात ठेवायचं. तिसरा मुद्दा आहे व्यव व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळाने दोन वर्षे कालावधीच्या अभ्यासक्रमांना उच्च शिक्षणासाठी दोन स्तराची समकक्षता निश्चित केलेल्या इन ब्रॅकेट महाराष्ट्र शासन उच्च व तंत्र शिक्षण विभाग यांच्याकडील जे की पत्र आहे ते सुद्धा दोन हजार बारा ऑब्लिक पाचशे एक्क्याण्णव ऑब्लिक दोनशे पंचेचाळीस अ अशानुसार बघा दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार बारा व महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक त्यांनी दिलेला दोन हजार अठरा ऑब्लिक जे की एकशे दहा ऑब्लिक एस डी तीन दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार अठरा अशा पद्धतीने फक्त त्या गुगलवरती सर्च करा, तुम्हाला सगळे डिटेल्स येतात, त्याचं परिपत्रक पण येईल, त्याचा जे आर पण येईल, तुम्ही रिडिंग करून तुम्ही पुढे बघू शकताय. आणि चौथा मुद्दा सगळ्यात महत्वाचा की diploma in mechanical engineering Maharashtra शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक जे काय आहे दोन हजार पाच नुसार दिनांक वीस सात दोन हजार पाचच्या अनुषंगाने शालेय शिक्षण व क्रीडा शिक्षण यांच्याकडील पत्र क्रमांक दिलेला आहे दोन हजार दहा ऑब्लिक सहा एकोणतीस चार दोन हजार दहा व त्यानंतर वेळोवेळी निर्मित केलेल्या शासन निर्णयानुसार ते सुद्धा आहे, तुम्ही सुद्धा ते सर्च करू शकता आणि तिथं बघू शकताय. नंतर तिसरा मुद्दा महत्वाचा माजी सैनिकांसाठी आणि चौथा मुद्दा खूप महत्वाचा की सातवी पास असल्याने सुद्धा पोलीस भरती देता येते, ते कोणासाठी ते नंतर सांगूयात. तर तिसरा मुद्दा माजी सैनिक पंधरा वर्षे सैनिकी सेवा कमीत कमी बघा पंधरा वर्षे सैनिकी सेवा पूर्ण असणाऱ्यांच्या बाबतीत नागरिक परीक्षा इयत्ता दहावी उत्तीर्ण किंवा म्हणजे जे की एक्समॅन आहेत त्यांचे कमीत कमी पंधरा वर्ष पूर्ण पाहिजेत, अशाच फक्त एक्समॅनसाठी दहावी दहावी जे पास असतील त्यांना पोलीस भरती देता येते. आणि पुढे त्यांनी एक सांगितलेलं आहे किंवा I A S S C जे Indian Army Special Certificate of Education यांच्याद्वारे प्रमाणपत्र व पंधरा वर्ष सैनिकी सेवा पूर्ण नसलेल्यांच्या बाबतीत इयत्ता बारावी परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. जसं मगाशी म्हटलं की एक्समॅनचं एज्युकेशन हे पॉज असते, जुने एक्समॅन असतात पंधरा वर्षापूर्वीचे जे भरती झालेले असतील त्यांचे दहावी वगैरे शिक्षण असते, कारण की सतरा अठरा एकोणीस वर्षामध्ये ती भरती होऊन जातात, लक्षात ठेवा. त्यामुळे एज्युकेशन पॉज असते, त्यामुळे ज्यांचे ज्यांचे पंधरा वर्ष पूर्ण नाही त्यांना बारा जे काही बारावी आहे ते तुमची पूर्ण पाहिजे त्यासाठी तुम्ही आता ऍडमिशन घेऊ शकता, लक्षात ठेवायचं. हा झाला तिसरा मुद्दा. आणि चौथा मुद्दा खूप महत्वाचा की कोण सातवी पास वरती देऊ शकते बघा, तर नक्षलग्रस्त भागासाठी विशेषतः तरतुदी शासनाने घोषित केलेल्या नक्षलग्रस्त भागातील रहिवासी असलेल्या अनुसूचित जमातीचे उमेदवार किंवा नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात अथवा नक्षलवादी विरोधात कारवाईत मृत अथवा गंभीर जखमी झालेल्या पोलीस बातमीदार पोलीस बातमीदार दुसरं पोलीस पाटील अथवा पोलीस कर्मचारी यांची मुले असलेल्या उमेदवार जे इयत्ता सातवी परीक्षा उत्तीर्ण झालेले आहेत ते भरतीसाठी पात्र ठरतील. फक्त ह्याच लोकांसाठी सातवी पास भरती पोलीस भरती देता येते. बघा कोणाकोणासाठी, तर पोलीस बातमीदार, पोलीस पाटील अथवा पोलीस कर्मचारी यांची मुले असलेल्या उमेदवार जे इयत्ता सातवी परीक्षा उत्तीर्ण झालेल्या आहेत ते भरतीकरता पात्र ठरतील, लक्षात ठेवायचं.
पण ते नक्षलवादी विरोधात हल्ल्यात ते मृत अथवा गंभीर जखमी झालेले असतील तर आणि तरच ह्यांना हे त्यांच्या मुलांना सातवी पासवरती भरती देता येते, याची नोंद घ्यायची आहे. अतिशय महत्वाचे जवळजवळ दोन आणि हे चार सहा आणि दोन आठ अशा पद्धतीने आठ मुद्दे जे शैक्षणिक अर्हतेच्या महत्वाच्या बाबतीत तुमच्यापर्यंत पोहोच केलेले आहेत, जे अतिशय महत्वाचे होते. म्हणजे थोडक्यात सर्वसाधारण जी मुलं आहेत ती बारावी पासवरती फॉर्म भरू शकतात, मुलं मुली, आणि तिथून पुढे मग काही लोकांना दहावीवरती, काही लोकांना बारावीवरती आणि त्यानंतर सातवीवरती अशा पद्धतीनं त्यांचं क्रायटेरिया केलेलं आहे. सो एज्युकेशनच्या बाबतीत, शैक्षणिक अर्हतेच्या बाबतीत जसं स्टार्टला सांगितलेलं होतं की जसं कॉम्पिटिशन वाढत चालले तसं काही काही कोर्सेस ऍड केले जातात, जसं की M S C I T compulsory पाहिजे, तीस मराठी टायपिंग तीस असेल, त्याच पद्धतीनं चाळीस असेल, इंग्लिश तीस चाळीस अशा पद्धतीनं टायपिंग असेल, टॅली असेल, डीटीपी असेल, हे असेल ते असेल, काही काहीही हे सगळं मुद्दाम ऍड केलं जाते, कारण की वय निघून जाईल मुलांचं आणि ती बिझी राहतील एज्युकेशनमध्ये. इथं नोकऱ्या कमी आणि जे की हे आहेत रोजगार कमी असल्यामुळे मुलांची मोठ्या प्रमाणात जी की एकदम भर फरफट होत चाललेल्या लक्षात ठेवायचं. अजिबात त्यांना कोणत्या पद्धतीच्या नोकऱ्या नाही आहेत लक्षात ठेवायचं. ह्याला फक्त क्रायटेरिया घातलेत भरपूर प्रमाणात, जसे की पहिला दहावीवरती होतं, त्यानंतर बारावीवरती केलंय, आता M S C I T दोन वर्षानंतर दिली तर चालते म्हणून सांगतात, पण नंतर M S C I T सुद्धा कंपल्सरी करणार. हळूहळू हे सगळ्या गोष्टी होणार आहेत, कारण की तंत्रज्ञान डिजिटल करण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस यांचा अगोदरपासून माणूस होता, तो कुठं आला तर मग M S C I T नसलेली मुलं जर फॉर्म भरू शकत नसतील तर मग मग काय होणार. म्हणून सांगतो की तीन महिने आहेत, तीन तीन महिन्याचे कोर्सेस आहेत, सहा महिन्याचे कोर्सेस, पटकन यासोबत करून टाका पटकन. फक्त आता आपली मुलं काय करतात, फक्त आणि फक्त फिजिकल, फक्त आणि फक्त फिजिकल, लेखीचा काही संबंधच नाही, रेशोच माहित नाही, स्पर्धाच माहित नाही. फिजिकल मारून काय करणार, पन्नास पैकी पन्नास पाडलास, लेखीला चाळीस पडला, नव्वद मार्क घेऊन कुठं मिळवणार आहेस तू? हे सगळं न्यूनगंड आहे. खूप सारी मुलं मुली बघितलीत की सर शंभर मार्क आहेत, ओपन मधून क्वालिफाय होईल का? अरे बाबा एकशे चौतीस एकशे पस्तीस पर्यंत गेलाय कोटा पत्ता, फक्त पंधरा पंधरा मार्क इकडे तिकडे जात आहेत आणि शंभरला कसं होणार आहे? साधा विचार आहे लक्षात ठेवायचा. त्यामुळे अतिशय महत्वाचा विषय आहे की जसं की प्रगती होत चालली त्या पद्धतीने तुम्हाला कमीत कमी पदवी पाहिजे आणि बारावी नंतरच पाहिजे लक्षात ठेवायचं. बारावी कमीत कमी करून घ्या आणि त्यानंतर पदवी सुद्धा ऍडमिशन करून घ्या आणि त्याच्यासोबत पदवी सुद्धा पूर्ण करून घ्या. आर्ट्स जरी असलं तरी पण चालेल, पण फ्युचरमध्ये ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. पुढच्या तीन चार वर्षामध्ये सुद्धा या गोष्टी शंभर टक्के होणार लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना हे जे काही महत्वाचा विषय होता की शैक्षणिक अर्हता आणि समकक्षता जी आहे म्हणजे पॅरलल एज्युकेशन, त्याची सुद्धा इन्फॉर्मेशन दिलेली आहे. पूर्ण इन डिटेल्समध्ये आठ मुद्दे तुमच्यापर्यंत आपण शेअर केलेले होते. सो मार्गदर्शन आवडलं असेल तर शंभर टक्के या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की पुढची जी महत्वाची आहे महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश नियम हे सगळेच्या सगळे तुमच्यापर्यंत डे बाय डे या सात दिवसामध्ये पूर्ण करणार आहे. त्याचबरोबर आपले ऑनलाईन फिजिकल बॅच आज चालू होते आणि पीडीएफ बॅच सुद्धा अतिशय महत्वाचे साडेचार हजार क्वेश्चन आहेत लक्षात ठेवा. त्यातलेच प्रश्न हे पेपरला येणार, तुम्ही कोणतेही एक्झाम द्या, कोणतेही एक्झाम द्या लक्षात ठेवायचं. ज्यांना ज्यांना हवी असेल, ज्यांना ज्यांना इतिहास करायचा असेल, ज्यांना ज्यांना निकालामध्ये यायचं असेल त्यांनी एक कामच करा फक्त की ह्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा की ऑनलाईन फिजिकल पाहिजे की पीडीएफ बॅच पाहिजे, दोन्ही पाहिजे असेल दोन्ही सुद्धा घेऊ शकताय. सो ज्यांना ज्यांना हवे असेल त्यांनी लवकर लवकर ह्या व्हॉट्सअपवरती मेसेज करायचा. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना ह्या नवीन पोलीस भरतीसाठी, वनरक्षक भरतीसाठी, दारूबंदी पोलीससाठी किंवा जे काही भरती असतील त्या सर्व भरतीसाठी आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय. आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.